हाय सगळ्यांना, आज आपला लाईव्ह क्लासचा 5वा दिवस आहे. तर आज आपण 5व्या दिवशी 32 साईजची ड्राफ्टिंग कशी करायची ते बघणार आहोत. त्याआधी सगळ्या महिलांना आपण जॉईन होऊ देऊयात, 5 मिनिटं घेऊयात. तर याआधी जे आपण 1 2 3 4 जे live classes घेतलेले आहेत त्यामध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची सुद्धा मी सांगितलेले आहेत आणि त्याला छान भरभरून व्ह्यू मिळालेत, पण लाईक कुणीही करत नाही. तर सगळ्यांनी जेवढ्या महिला आपलं live class बघतायत तेवढ्या सगळ्यांनी लाईक करायचं आहे आणि शेअर पण करायचं आहे. ज्या नवीन असतील त्यांनी Subscribe करायचं आहे, म्हणजे जे मी व्हिडिओ टाकेल किंवा live classes जेव्हा येत जाईल लाईव्ह तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. तर त्यासाठी ज्यांनी Subscribe केलं नसेल तर त्यांनी Subscribe नक्की करा. तर आपण 3-4 मिनटं घेऊयात, ज्या महिला जॉईन होणार आहेत त्यांना जॉईन होऊन देऊयात. आणि काय होतं, मी प्रत्येकाचे नावं घेऊ शकत नाही क्लासमध्ये, की प्रत्येकाला हाय म्हणू शकत नाही, म्हणून मी सगळ्यांना हाय म्हणते. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे आणि बऱ्याचशा मला कमेंट आलेल्या आहेत, पण कमेंट मी कशा सांगितले तुम्हाला, आज जे आपलं live class होणार आहे त्याविषयी जर तुम्हाला काही डाऊट असतील तर तेच डाऊट तुमचे क्लिअर होतील, दुसरे डाऊट क्लिअर होणार नाही. कारण का जे आता तुम्ही 36 साईज 34 साईज जे काही तुम्ही टाकलेलं आहे ते पुढचे लाईव्ह क्लासेसमध्ये आपण घेणारच आहोत, तेव्हा तुमचे डाऊट तिथं क्लिअर होतील. जेव्हा तुमचे डाऊट क्लिअर होणार नाही 34 36ला जेव्हा डाऊट येतील तुम्हाला तेव्हा तुम्हाला कमेंट टाकायची आहे. पण तुम्हाला मी आज 32 साईज शिकवले आणि तुम्ही 36 साईजचं विचारताय तर ते चुकीचं आहे, त्याचे मी डाऊट क्लिअर करू शकत नाही. जेव्हा मी 36 शिकवेल तेव्हा तुम्हाला त्याच्यात काही डाऊट वाटले तर तुम्ही ते डाऊट विचारायचे आहेत. आता बऱ्याचशा महिलांचे बाहीविषयी आहेत, कुणाचं 36 साईज आहे, कुणाचं 40 साईज, असं वेगवेगळ्या कमेंट केलेल्या आहेत. कुणाचं स्टिचिंग दाखवा म्हणून, तर स्टिचिंग पण मी लवकरच दाखवणार आहे, कटिंग आणि स्टिचिंग. आधी हे आपण जे लाईव्ह क्लासमध्ये आहे जे साईज आहेत ते घेऊन म्हणजे घेऊयात आणि नंतर मग स्टिचिंगला पण सुरुवात मी करणार आहे आणि स्टिचिंगमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळं दाखवणार आहे. तर हळूहळू सगळ्या महिला जॉईन होत आहेत. तर मी आज ड्राफ्टिंग कशी करायची ते दाखवणार आहे, जसं मी तुम्हाला क्लासेसमध्ये प्रत्येक साईजमध्ये दाखवत आलेली आहे तसंच. आणि ज्या महिलांना लक्षात येतंय कळतंय त्यांनी डन पाठवायचे की आम्हाला लक्षात येतंय, ज्यांना कळत नसेल तर त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे तुम्हाला कुठला डाऊट आलेला आहे जे मी शिकवते. जे आज live class झालेला आहे त्याच्याविषयीच तुमचे डाऊट क्लिअर होणार आहे, दुसरे डाऊट क्लिअर होणार नाहीत. कारण दुसरे डाऊट अजून तुम्हाला शिकवायचं बाकी आहे. पुढचे जे साईज आहेत त्या ज्या तुम्ही कमेंटमध्ये टाकल्या आहेत ते शिकवायचे बाकी, ते शिकवून झाल्यानंतर त्याचेसुद्धा मी तुमचे डाऊट क्लिअर करणार आहे. आणि ज्यांनी डाऊट पाठवले त्यांनी नावं टाकायला विसरायचं नाही. आणि बरेच असे छान महिला नावं टाकतायत की मी तुमची व्हिडिओ बघते, live classes बघते, खूप आनंद होतोय मला पण की मी जे शिकवते ते तुम्ही बघतायत आणि शिकतायत, काहीतरी पुढे जाणार आहात.
तर हे फ्रीमध्ये आपले क्लासेस आहे, खूप सुवर्ण संधी आहे तुम्हाला शिकायची. मी डिटेलमध्ये दाखवत आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाईव्ह आहे, त्यामुळे लवकर लक्षात येतं. तर आता बऱ्याचशा महिला जॉईन झालेल्या आहेत, तर आता आपण पुढची सुरुवात करणार आहोत. तर प्रत्येकाने वही घ्यायची आणि मी जसं सांगेल तसं लिहून घ्यायचं आहे. आता मला याआधी पण बऱ्याचशा कमेंट यायचे जेव्हा मी व्हिडिओ टाकत होती तेव्हा की ताई ड्राफ्टिंग दाखवत जा, मला ड्राफ्टिंग दाखवत जा. आणि त्यासाठी मी ड्राफ्टिंगसाठी वहीसुद्धा सांगितली होती तुम्हाला, तर त्या वहीमध्ये ड्राफ्टिंग करून घ्यायचे. ज्यांच्याकडे साहित्य नसेल शिवण क्लासचं त्यांनी माझ्याकडून घेतलं तरी चालेल. माझ्याकडे तुम्हाला साहित्यामध्ये एक नोटबुक मिळणार आहे, कात्री मिळणार आहे, tape, armhole curve, French curve, pen, pencil, eraser हे सगळं साहित्य तुम्हाला आपल्याकडे मिळून जाणार आहे, आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना कुणाला हवं असेल त्यांनी मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि ज्या कोणी महिला आहेत त्यांना शिवायची खूप आवड आहे पण कटिंग जमत नाही आणि कटिंग करायचा खूप कंटाळा येतो, या महिलांसाठी आपल्याकडे सर्व प्रकाराचे paper pattern उपलब्ध आहेत. जर तुम्हाला हवे असतील त्यासाठी मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि आपले जे paper pattern आहेत ते वॉटरप्रूफ आहे, फाटत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय होतं की paper pattern घेतल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारे शोल्डर, मुंडा, गळारुंदी, गळाउंची कुठलंही ब्लाऊजचं माप घ्यायचं नाही. फक्त घडी, जर ब्लाऊजवरून माप घेतलं तर घडी आणि उंची, आणि अंगावरून माप घेतलं तरी छातीचं पूर्ण गोल राऊंड आपला आणि कमरेचं आणि उंचीचं एवढंच माप घ्यायचं, बाकी कुठलंही माप घ्यायची तुम्हाला गरज येत नाही. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात आपल्या पेपर पॅटर्नवरून ब्लाऊज होतं. तर कात्री तुम्हाला अशा पद्धतीची मिळणार आहे. कात्री दाखवते मी तुम्हाला, खूप सुंदर कात्री आहे. ज्यांना कुणाला साहित्य हवं असेल तर त्यांनी मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचं. खूप स्मूथ कापड कट होतो हिच्याने. 9 ते 10 नंबरची कात्री मिळेल तुम्हाला. तर साहित्यामध्ये टेपसुद्धा आहे. आता बऱ्याचशा महिलांचं टेपमध्ये भरपूर प्रॉब्लेम आहेत, मला कॉलसुद्धा भरपूर येऊन गेले आणि त्यानंतर आपले जे साहित्य आहे त्याची खूप मागणी आलेली आहे. तर टेप बऱ्याचशा महिलांची खूप फॉल्टी असतात, तर टेपसुद्धा आपल्याला मिळून जातो. तर अशा पद्धतीचे आपले हे टेप आहेत. टेपमध्ये वेगवेगळे कलर येतात. जर तुम्हाला हवं असेल तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आर्महोल कर्व, फ्रेंच कर्व सुद्धा त्याच्यावरून मिळून जाणार आहे. तर इथं आपण ड्राफ्टिंग मी तुम्हाला दाखवणार आहे वन टकची. तर अशा पद्धतीने आपल्याला वन टकची ड्राफ्टिंग करायची प्रत्येक साईजसाठी, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. जरी तुमचे 6 महिने वर्षभरमध्ये गॅप झाला तरीही तुमच्या लक्षात येईल ड्राफ्टिंग बघून की वन टकची ड्राफ्टिंग आपण कशी केलेली. समजा तुम्ही ड्राफ्टिंग केली नाही आणि 6 महिने तुमचा क्लास नंतर गॅप झाला काही कारणामुळे, तर तुम्हाला लक्षात येणार नाही की आपण ड्राफ्टिंग कसं केलेलं होतं. सारखं सारखं व्हिडिओ बघायची सुद्धा तुम्हाला गरज येणार नाही. पण ज्या महिला नवीन शिकतायत त्यांनी 2 ते 3 वेळा व्हिडिओ बघायचे आहेत, कारण काय होतं बऱ्याचशा गोष्टी लक्षात येत नाही. तर त्यासाठी तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ पण आपण तयार केलेले आहेत आणि मला बरेचसे कॉल येऊन गेले की ताई रेकॉर्डेड व्हिडिओ तयार करा. बऱ्याचशा महिला गावी गेलेल्या आहेत तर त्यांना जॉईन करता येत नाही, काही ठिकाणी रेंजचा प्रॉब्लेम आहे. तर आपले रेकॉर्डेडसुद्धा व्हिडिओ आहेत. तुम्ही लाईव्ह सेशन म्हणजे live class जॉईन केल्यानंतर जर तुमचं लक्षात येत नसेल तर तुम्ही तो क्लाससुद्धा जॉईन करू शकता. तर आता मी तुम्हाला साईजनुसार मापं दाखवणार आहे, लिहून घ्यायचे आहेत तुम्हाला ते मापं. तर मी तुम्हाला सांगते आता. सगळ्यात आधी जसं आपण टिक करून घेतलेलं होतं पहिल्यांदा तसं टिक करून घ्यायचे तुम्हाला. जसं आपण लिहून घेतलेलं होतं पूर्ण उंची, छाती, कंबर, शोल्डर, बाही, दंडघेर आणि मुंडा असं पूर्ण लिहून घ्यायचं आहे प्रत्येक कॉलममध्ये. आता पूर्ण उंची हे लिहून झालं असेल तुम्हाला तर तुमचं पुढचं जे मी आहे ते सांगत आहे तुम्हाला. तर पूर्ण उंची लिहायची आहे तुमच्या ब्लाऊजवरून जी काही येत असेल ती. पण आता समजा लक्षात राहण्यासाठी तुम्हाला 13 इंच पूर्ण उंची लिहून घ्यायची 32 साईजसाठी. आज आपण कुठली साईज शिकणार आहोत, 32 साईज. तर 32 साईजसाठी 13 इंच उंची, बाकी महिलांची 13.5 पण असेल, बाकींची 12.5 पण असेल, त्यानुसार पण आपलं लक्षात राहण्यासाठी आपण इथं 13 इंच उंची लिहून घेत आहोत. छाती आहे 32 साईज, कंबर आहे 28, 30, 29, तुमच्या पद्धतीने तुम्ही कुठलंही कंबर घेऊ शकता त्यासाठी. तर मी इथं 30 इंच कंबर लिहिलेला आहे, कारण 2 इंच गॅप नसतो, कमीत कमी 3 ते 4 इंच असतो आणि जास्तीत जास्त 5 ते 6 इंच असतो. शोल्डर आहे 5.25 इंच, दंडघेर आहे 5 इंच आणि मुंडा आहे 5.5 इंच असं पूर्ण लिहून घ्यायचं आहे. जर तुम्हाला लाईव्ह क्लासमध्ये लक्षात येत नसेल तर आपला रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्ही पुन्हा बघू शकतात आणि त्यामधून हे मापं लिहून घेऊ शकतात. तरी मी स्टेप बाय स्टेप सांगत असते आणि सावकाश सांगत असते, जेणेकरून सगळ्या महिलांच्या लक्षात येईल. आता बऱ्याचशा महिला आहेत आपल्या ज्या क्लासला जॉईन होत आहेत त्या काही महिला शिकलेल्या आहेत, काही महिला शिकलेल्या नाहीत, नवीन पण आहेत. मला बरेचसे मेसेज येऊन गेले की आम्ही नवीन आहोत तर सविस्तर सांगा मॅडम. तर मी हे सविस्तर त्यासाठी सांगते की जेणेकरून सगळ्या महिलांच्या लक्षात यावं. तर आता आपण जसं लिहून घेतलेलं आहे 0 ते 1, 0 ते 2, 0 ते 4 हे जे लिहून घेतलेलं आहे याचे मी मापं सांगणार आहे, म्हणजे त्यामध्ये किती इंच तुम्हाला ॲड करायचं आहे. 0 ते 1 पूर्ण उंची, म्हणजे आपण पहिलं जे माप घेतो ते पूर्ण उंचीचं घेतो. पूर्ण उंची आहे 13 इंच किंवा तुमची जी काही असेल ती, तर त्यात आपल्याला 1 इंच ॲड करायचं आहे, म्हणजे 1 इंच आपल्याला वाढवायचं आहे, म्हणजे किती इंच झालं 14 इंच. हे पूर्ण लिहून घ्यायचं आहे.
0 ते 2 ड्राफ्टिंगमध्ये लिहून घ्यायचे. आता ड्राफ्टिंग दाखवलेली मी तुम्हाला, अशा पद्धतीने ड्राफ्टिंग करायची. इथे लिहिले 0 ते 1, 0 ते 2, 0 ते 3 अशा पद्धतीने लिहून घ्यायचे तुम्हाला. हे मी तुम्हाला 4 टक्स दाखवलं, तसंच तुम्हाला 1 टक्समध्ये करायचं आहे. 1 टक्सची सुद्धा ड्राफ्टिंग मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये, प्रत्येक लाईव्ह क्लासमध्ये दाखवत आहे. तर 0 ते 2 छातीचा चौथा भाग, जी काही आपण घडी घेतो, मी तुम्हाला जे बोर्डवरती ड्राफ्टिंग करून दाखवते, तो जो चौकोन आपण तयार करून घेतो, चौरस आपण तयार करून घेतो, तो 0 ते 2 असतो. 0 ते 2 म्हणजे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. तुम्ही 1.5 इंच सुद्धा घेऊ शकता, पण बऱ्याचदा काय होतं की आपण 1.5 इंच जर शिलाई मार्जिन घेतला आणि अस्तरचं ब्लाऊज असेल तर काय होतं, बऱ्याचशे कापड असे असतात की त्यांचे खूप धागे निघतात, त्यामुळे शिलाई मार्जिन खूप कमी निघतं, कमी उरतं. तर त्यासाठी आपल्याला शिलाई मार्जिन 2 इंच हे वाढवायचंच आहे, म्हणजे शिवून आपलं बरोबर 1.5 इंच तयार होतं. तर 1 ते 3 कंबरचा चौथा भाग, जसं मी तुम्हाला ड्राफ्टिंगमध्ये दाखवते तसंच परत ड्राफ्टिंग करून मी तुम्हाला दाखवणारच आहे. 1 ते 3 कंबरचा चौथा भाग अधिक अर्धा इंच अधिक 2 इंच. आता तुमचं जर कंबरमध्ये तुम्ही जो टक्स आहे पाठीमागचा तो अर्धा इंच घेत असाल तर प्लस अर्धा इंच करायचे. मी 1 इंच घेत असते तर मी 1 इंच करत असते. तर ड्राफ्टिंग करताना मी सांगतेच तुम्हाला. 0 ते 4 शोल्डरच्या निम्म, जसं मी तुम्हाला ब्लाऊजवरून माप घेताना लाईव्ह क्लासमध्ये दाखवलं होतं की आपण शोल्डरचं पूर्ण माप घेतो, त्याच्या निम्म करतो, त्यामध्ये प्लस आपल्याला अर्धा इंच करायचं आहे. 4 ते 5 शोल्डरच्या निम्म प्लस अर्धा इंच, जसं मी तुम्हाला सांगितलं ते. 0 ते 6 गळा रुंदी, 0 ते 6 गळा रुंदी, 0 ते 7 गळा उंची, 1 ते 8 टक्सची रुंदी, 1 ते 8 टक्सची रुंदी आणि 8 ते 9 टक्सची उंची. हे माप लिहून घेणं किंवा मी हे जे सांगते तुम्हाला हे का लिहून घ्यायचे, तुमचं 6 महिने जरी गॅप पडला तरी आपल्याला कमरेमध्ये किती इंच वाढवायचे, उंचीमध्ये किती इंच वाढवायचे, छातीमध्ये किती इंच वाढवायचे किंवा शोल्डरमध्ये किती इंच वाढवायचे, हे सगळं तुमच्या लक्षात येईल. सारखं सारखं व्हिडिओ बघायची सुद्धा तुम्हाला गरज येणार नाही. तर हे लिहून घ्यायचं, एकदा वही काढली की सगळं लक्षात येतं. आणि समजा वही बघून जरी तुमचं लक्षात येत नसेल तरी तुमच्यासाठी आपले व्हिडिओ असणारच आहेत. जेव्हाही तुम्ही सर्च केलं तेव्हा तुमच्यासमोर ते व्हिडिओ येतील, रेकॉर्डेड व्हिडिओ आहेत. तर अशा पद्धतीने आपण वन टकचं मी इथं 32 साईजचे तुम्हाला माप सांगितलेले आहेत. तर आता मी तुम्हाला ड्राफ्टिंग करून दाखवणार आहे. तर ज्या नवीन महिला जॉईंट झालेल्या आहेत त्यांच्यासाठी पुन्हा हाय म्हणते मी, कारण बऱ्याचशा महिला अशा आहेत की त्या लवकर जॉईंट झालेल्या असतात, काही महिला थोडं लेट जॉईंट होतात, तर त्यांच्यासाठी पुन्हा हाय म्हणते. ठीक आहे, तर आता आपण व्हाईट बोर्डवरती ड्राफ्टिंग करून घेऊयात. तर ती ड्राफ्टिंग कशी करायची मी ते तुम्हाला दाखवते.
तर आपण आता बोर्डवरती ड्राफ्टिंग करून घेऊयात. ड्राफ्टिंग करताना मी तुम्हाला सांगणार आहे, जे आपण आखणार आहोत ते मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात आधी 0 ते 1 म्हणजे काय होतं, पूर्ण उंची प्लस 1 इंच, पूर्ण उंची प्लस 1 इंच. आता 0 ते 2 काय असतं, 0 ते 2 म्हणजे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच. 0 ते 2 काय असतं, छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच. परत आपल्याला उंचीचं माप टाकायचं आहे, स्क्वेअर तयार करायचं आहे. आता इथं आपल्याला उंचीचं पुन्हा माप टाकायचं आहे. उंचीमध्ये आपण 1 इंच वाढवत असतो, तर मी ते 1 इंच वाढवून दाखवते. बऱ्याचदा काय होतं की तुमच्या लक्षात येणार नाही की ड्राफ्टिंग कसं केलेलं होतं. तुम्ही बोर्डवरचं ड्राफ्टिंग करून घेतलं तरी चालेल किंवा मी जे तुम्हाला वहीमध्ये दाखवलंय ते केलं तरी चालेल. तर 0 ते 1 पूर्ण उंची प्लस 1 इंच, 0 ते 1 काय झालं, पूर्ण उंची प्लस 1 इंच. आणि 0 ते 2 म्हणजे हे काय, 0 ते 2 छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच असा आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे एका पेपरवरती किंवा तुम्ही वहीवरती केला तरी चालेल, पण पेपर कटिंग ही तुम्हाला कंटिन्यू करायचीच आहे, तेव्हाच तुमच्या लक्षात येईल आणि तेव्हाच तुमचे आकार व्यवस्थित येतील. तर आपल्याला आता काय करायचं आहे, जसं मी तुम्हाला इथं सांगितलं होतं की कमरेचा चौथा भाग, एक कमरेचा चौथा भाग इथं मोजायचा असतो, ते मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. आता काय करायचं आपल्याला, शोल्डरच्या निम्म प्लस अर्धा इंच, जे काही तुमचं शोल्डर असेल ते शोल्डरचं माप टाकायचं आहे, गळा रुंदी टाकायची आहे. शोल्डरचं माप टाकताना विसरायचं नाही की शोल्डरच्या निम्म, जसं की तुम्ही आता ब्लाऊजवरून माप घेतलेलं आहे आणि तुमचं शोल्डर पूर्ण 10 इंच आलेलं आहे, तर त्याचं निम्म 5 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन. पण मी इथे जे शोल्डर घेणार आहे ते शिलाई मार्जिन ॲड करूनच 5.25 इंच घेणार आहे, म्हणजे 4.75 इंच आपलं निम्म आलेलं आहे. हा पाठीमागचा गळा आहे, पाठीमागच्या गळ्याला पण आपण आकार देऊन घेऊयात. हा पाठीमागचा गळा आहे, याला गोल आकार दिलेला आहे, अगदी स्क्वेअर मधला गोल दिलेला आहे. डायरेक्ट गोल द्यायचा असेल तर अशा पद्धतीने सुद्धा देऊ शकता तुम्ही, अशा प्रकारे सुद्धा देऊ शकतात. आकार हा तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला चेंज करायचा आहे. तर आता आपल्याला शोल्डरच्या निम्म माप टाकलेले आहेत, मुंड्याचं माप घ्यायचं आहे 5.5 इंच. मुंड्याला पण आपण इथं अशा पद्धतीने लाईन मारून घेऊयात. इथे आपल्याला पाव इंच क्रॉसमध्ये खाली टिक करून घ्यायचं आहे. मुंड्याला चुन्या येत नाही, फुगा येत नाही आणि इथून आपल्याला अशा पद्धतीने मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी इथे मुंड्याला शेप देऊन घेतलेला आहे. तर पाव इंच आपल्याला डाऊन करून घ्यायचे. काय डाऊन करून घ्यायचे, गळ्याच्या साईडला मी जशा पद्धतीने डाऊन करून घेतले अशा प्रकारे. मी आता तुम्हाला इथं दाखवते. 0 ते 1 पूर्ण उंची प्लस 1 इंच, 0 ते 2 छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच. ठीक आहे, असं लिहिलेलं आहे. आता 1 ते 3 जे लिहिलेलं आहे मी, 1 ते 3 कमरेचा चौथा भाग, आता तुम्हाला ते दाखवते. 1 ते 3 कमरेचा चौथा भाग, जसं इथे कमरेचा चौथा भाग प्लस 1 इंच पाठीमागचा टक्स प्लस 2 इंच शिलाई मार्जिन, अशा पद्धतीने आपण इथं टिक करून घेतलेलं आहे. आता इथं आपण रेषा मारून घेऊयात. अशा पद्धतीने आपण इथं रेषा मारून घेतलेल्या आहेत. आणि बऱ्याच जणांचं कमरेमध्ये 4 ते 5 इंचाची जर गॅप असेल तर ही जी रेषा आहे ती खूप क्रॉसमध्ये येणार आहे. आणि बऱ्याचशा महिलांचं कंबर जर 2 ते 3 इंच म्हणजेच गॅप असेल छातीमध्ये आणि कमरेमध्ये, तर ही जी रेषा आहे जशी आपण ही सरळ घेतली अशा पद्धतीने सरळ घेणार आहे. असे तुम्हाला हे माप लिहून घ्यायचे आहेत. प्लस पुन्हा इथं लिहिलेलं आहे शोल्डरच्या निम्म 1 ते 3 किंवा 0 ते 4 असं तुम्हाला लिहून घ्यायचे आहे. जसं मी तुम्हाला दाखवलंय तसं जर लिहायला गेली तर आपलं लाईव्ह सेशन पण खूप मोठं होणार आहे, म्हणजे जास्त मोठं होणार आहे. तर ते जास्त मोठं महिलांना पण बघायला आवडणार नाही, बोर होतात जास्त मोठं झालं तर. तर इथं मी तुम्हाला हे दाखवलेलं आहे आणि जे ड्राफ्टिंगचे मापं आहेत ते मी तुम्हाला इथं दाखवते. जे 0 ते 1, 0 ते 2 आहे ते तुम्हाला तुमच्या पद्धतीने लिहिलं तरी चालेल, किंवा मी जे स्टार्टिंगला सांगितलं तुम्हाला तशा पद्धतीने लिहून घेतलं तरी चालेल. लिहिल्यानंतर आपल्याला इथं हे लिहून घ्यायचं आहे नंतर, म्हणजे आपल्या लक्षात येतं 0 ते 1 काय आहे आणि त्याच्यामध्ये किती इंच आपण वाढवलंय. ठीक आहे, तर हा झाला आपला पाठीमागचा भाग. पाठीमागच्या भागाला इथं आपला टक्स येतो. टक्स मी 1 इंच टक्सची रुंदी घेत असते, तर त्यासाठी मी 1 इंच इथं वाढवलेला आहे. इथून इतकं कमरेचा चौथा भाग प्लस 1 इंच पाठीमागचा टक्स प्लस 2 इंच शिलाई मार्जिन असा आपण इथं टिक केलेला आहे. तुम्हाला जर अर्धाच इंचचा टक्स घ्यायचा आहे तर कमरेचा चौथा भाग प्लस अर्धा इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने तुम्हाला मापं टाकायचे. जसं की तुम्हाला तुमच्या पद्धतीने टिपा टाकायला येत असतील किंवा तुमच्या पद्धतीने तुम्हाला शिलाई मार्जिन वाढवायचं असेल तसं तुम्ही वाढवू शकता. तर इथं आपला हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे आणि अशाच पद्धतीने आपण पुढचा भागसुद्धा तयार करून घेऊयात. पुढच्या भागालाही आपल्याला सेम पद्धतीने पूर्ण उंचीमध्ये जसं आपण वेगळे वेगळे जर कटिंग केले दोघंही भाग, तर वेगवेगळे कटिंग करताना आपल्याला पुढच्या भागामध्ये 1.5 इंच आणि पाठीमागचा भाग ठेवून जर तुम्ही पुढचा भाग कट करत असाल तर त्यामध्ये आपल्याला अर्धाच इंच प्लस करायचं असतं. जसं की आता उंची हा पाठीमागचा भाग ठेवूनच आपण पुढचा भाग कटिंग करून दाखवते मी तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये. तसं जर तुम्ही करत असाल तर फक्त पुढच्या भागामध्ये ना पाठीमागच्या भागापेक्षा अर्धा इंचच वाढवायला लागेल. आणि समजा तुम्ही जसं मी तुम्हाला इथं ड्राफ्टिंग दोन भागांचं वेगवेगळं करून दाखवत आहे, असं जर तुम्ही वेगवेगळं करत असाल तर पाठीमागच्या भागात 1 इंच आणि पुढच्या भागात 1.5 इंच, कारण पाठीमागच्या भागात आपण ऑलरेडी जेव्हा आपण पाठीमागचा भाग ठेवून पुढचा भाग कट करतो तेव्हा ऑलरेडी 1 इंच वाढवलेलं राहतं, म्हणून अर्धाच इंच वाढवायचं असतं. पण जेव्हा आपण वेगवेगळे तयार करतो किंवा कटिंग करतो तेव्हा 1.5 इंच पुढे वाढवायला लागेल, हे लक्षात ठेवायचं आहे. तर इथं अशा पद्धतीने आपण रेषा मारून घेऊयात.
अशा पद्धतीने आपण इथं बघा 1.5 इंच वाढवून घेतलेला आहे. तर आता गळा रुंदी जी काही पुढच्या भागात घेतली, आपण सॉरी पाठीमागच्या भागात घेतली तेवढीच आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे आणि शोल्डर पण आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे, मुंडाही तेवढाच घ्यायचा आहे. अशा पद्धतीने टिक करून घेतलेला आहे. पुढचा गळा आहे, पुढचा गळा तुम्ही तुमच्या ब्लाऊजचा मोजून घ्यायचा आहे. जो काही पुढच्या गळ्याची तुमची उंची असेल तेवढीच तुम्हाला उंची टाकायची. अशा पद्धतीने गळ्याला आकार द्यायचा आहे. जे आपण गळ्याला ड्राफ्टिंग केले त्यापेक्षा अगदी 1 ते 2 पॉईंट आपल्याला खाली आकार देण्यासाठी घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हे घेतलेलं आहे. पाव इंच गळ्याच्या साईडने डाऊन करून घ्यायचं आहे. तर इथं मी पाव इंच गळ्याच्या साईडने डाऊन करून घेतलेला आहे, जेणेकरून आपले शोल्डर गळणार नाही आणि शोल्डरमध्ये ब्लाऊज लूज बसणार नाही. तर गळ्याला जसा आकार दिलेला आहे तसंच मुंड्याला आकार देऊन घेऊयात. मुंड्याचा आकार बघू शकता तुम्ही, पाठीमागचा मुंडा ह्या रेषेपासून आपण दिलेला आहे. रेष बघू शकता तुम्ही कुठली आहे आणि पुढच्या मुंड्याला आकार आपण जी आतमध्ये ही रेष असते तिथून दिलेला आहे, जेणेकरून आपल्या मुंड्याला फुगा येणार नाही. तर कमरेचा चौथा भाग असं माप घ्यायचं आहे आपल्याला, जसं की आता हे कमरेचा चौथा भाग आणि 2 इंच शिलाई मार्जिन, पाठीमागचा 1 इंचचा भाग आपला शिल्लक राहणार आहे. जर पाठीमागचा भाग ठेवून कटिंग करत असाल तर, जर तुम्ही वेगवेगळी कटिंग करत असाल तर काहीच गरज नाही, उरत नाही तिथं, तर आपल्याला नंतर वाढवून घ्यायला लागतो. तर अशा पद्धतीने आपण इथं टीक करून घेऊयात. तर दोघंही भाग जर वेगवेगळे कटिंग करत असाल तर हा एक्स्ट्राचा भाग तुमचा उरत नाही. अशा पद्धतीने क्रॉसमध्ये तयार होतो. आणि आता आपल्याला टक्सची रुंदी घ्यायची आहे. तर 32 साईज आहे, टक्सची रुंदी 32 साईजनुसार आपल्याला 3.2 अशी घ्यायची आहे. म्हणजे 10 पट आपलं म्हणजे 32 साईजचे आपल्याला 10वा भाग काढायचा आहे. 32चा जो आहे तो 10वा भाग काढायचा आहे. 10वा भाग जो निघत असेल त्याचा आपल्याला इथं माप टाकायचं आहे. 32चा 10वा भाग 3.2. तर अशा पद्धतीने इथं ही मार्किंग केलेली आहे. आता 32 साईज आहे, 32 साईजचं मी 0.75 इंच ह्या साईडने आणि 0.75 इंच ह्या साईडने असं 1.5 इंचचं माप झालेलं आहे. 1.5 इंच प्लस पाव इंच असं 1.75 इंच आपल्याला इथं वाढवून घ्यायचं आहे. किती इंच वाढवायचं आहे? 1.75 इंच. तर 1.75 इंच आपल्याला इथं वाढवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी वाढवून घेतलेलं आहे आणि इथून अशा पद्धतीने ही क्रॉसमध्ये लाईन घेतलेली आहे. नेहमी लक्षात ठेवायचं आहे आपल्याला की वाढवताना हा टक्स विसरायचा नाहीये. जेव्हा आपण कमरेची माप टाकतो तेव्हाच आपल्याला हा टक्सचं माप टाकायचं आहे आणि हे टक्सचं माप टाकल्यानंतरच आपल्याला कमरेचा चौथा भाग वगैरे टाकून आपल्याला जे माप इथं येत असेल, माझं 1.5 इंच येतंय दोघं मिळून, तर मी 1.75 इंचावरती इथं टीक केलेला आहे. तुम्ही तसंच करायचं आहे. समजा चेस्ट कमी असेल 32 साईजवालीला मग तुम्ही अर्धा अर्धा इंच वाढवलं तरी चालेल, पण चेस्ट हेवी असेल तर पावणे एक, पावणे एक इंच आपल्याला घ्यायला लागतं. तर अशा पद्धतीने आपण इथं वाढवून घेतलेलं आहे. वाढवताना आपल्याला फक्त इथंच वाढवायचं आहे, इथं कुठल्याही प्रकारे वाढवायचं नाही. जर तिथं वाढवलं तर काखेचा भाग मोठा होईल आणि फुगा येईल, व्यवस्थित ब्लाऊज बसणार नाही. आणि टकची जी उंची आहे ती आपल्याला आपल्या ब्लाऊजवरून, कटोरीचं असेल, फोर टकचं असेल तर तिथून आपल्याला उंची मोजून ते उंचीचं माप टाकायचं आहे. वन टक्समध्ये पण दोन प्रकार असतात, एक क्रॉस पट्टी, एक बिना क्रॉस पट्टी. आपण आधी बिना क्रॉस पट्टीचं शिकत आहोत, क्रॉस पट्टी नाही याला, क्रॉस पट्टीचे सुद्धा आपल्याकडे वन टक्स आहेत. तर अशा पद्धतीने हे आपलं ड्राफ्टिंग झालेलं आहे. पुढचा भाग, पाठीमागचा भाग, दोघंही भाग मी तयार करून दाखवलेले आहेत. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगणार नाही तुम्हाला की अर्धा इंच आपल्याला इथं वाढवायला लागेल, तर प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हे अर्धा इंच वाढवायचंच आहे, हे एवढं लक्षात ठेवायचं आहे. जेव्हा आपण मापं टाकतो तेव्हा हे अर्धा इंच वाढवूनच आपल्याला पुढचे मापं मोजून घ्यायचे आहेत. तर इथं मी हे टिक करून घेतलेलं आहे. आता आपली बाही राहिलेली, तर मी बाहीसुद्धा तुम्हाला टिक करून दाखवणार आहे. बाहीची उंची तुमची जी काही असेल ती, समजा मी इथं बाही घेतलेली आता 9 इंचाची बाही घेतलेली आपण इथं 9 इंचाची. आता घडीचं माप सांगते मी तुम्हाला. घडीचं माप आहे बाहीचं. आता इथं आपण जे माप घेतलेलं आहे ते 32 साईज आहे. 32चा चौथा भाग आहे 8 इंच, प्लस त्यामध्ये आपण अर्धा इंच ॲड केलेला आहे, म्हणजे आपली बाहीची घडी झालेली आहे 8.5 इंच. तर हे अर्धा इंच आपण का ॲड केलेलं आहे, कारण आपण 2 इंच शिलाई मार्जिन इथं घेतलेलं आहे. छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच जर शिलाई मार्जिन तुम्ही घेतलेलं असेल तर आपल्याला बाहीच्या घडीचं माप किती घ्यायचं आहे, छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच. आणि तुम्ही जर छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच इथं शिलाई मार्जिन घेतलेलं असेल तर आपल्याला बाहीचं माप घ्यायचं आहे फक्त छातीचा चौथा भाग, म्हणजे 8 इंच येणार. पण आपण इथं 2 इंच घेतल्यामुळे आपल्याला किती इंचाची घडी टाकायची बाहीची, 8.5 इंचाची. बाहीची घडी किती इंच आलेली आहे, 8.5 इंच. 2 इंच शिलाई मार्जिनसाठी, किती इंच शिलाई मार्जिनसाठी, 2 इंच शिलाई मार्जिनसाठी अशा पद्धतीने माप टाकायचं आहे. आणि 1 इंच शिलाई मार्जिन जर, सॉरी 1.5 इंच शिलाई मार्जिन जर घेतलं असेल तुम्ही तर त्यासाठी आपल्याला फक्त 8 इंच घ्यायची. त्यासाठी किती इंच घ्यायची, फक्त आपल्याला 8 इंच 32 साईजसाठी हे माप आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. 2 इंच शिलाई मार्जिनसाठी 8.5 इंचाची घडी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी 8 इंचाची घडी, असं आपल्याला इथं माप टाकायचं आहे. आणि उंचीनुसार तर मी तुम्हाला याआधी आपण एक चार्ट बनवलेला आहे, अगदी 1 इंच बाहीपासून तर 20 इंच बाहीपर्यंत उंचीनुसार हा खुला भाग असतो. बऱ्याचशा महिलांना अजून खुला भाग माहीत नाही. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सुद्धा सांगत असते की खुला भाग कशाला म्हणतात, तर त्या खुल्या भागाकडून उंचीनुसार बाहीचं खुल्या भागाकडून किती इंच कमी आणि कसं कमी करायचं, कसे आकार द्यायचे हे मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि सुद्धा लाईव्ह क्लासमध्ये मी सांगत आहे तुम्हाला की ही जर 9 इंचाची बाही असेल तर आपल्याला 3.5 इंच खुल्या भागाकडून कमी करून घ्यायचं आहे. उंचीनुसार आपला खुला भाग हा चेंज होत असतो. तर इथं ही अस्तरची बाही आहे, बिना अस्तरची बाही सुद्धा मी त्या दिवशी दाखवलेली आहे. चेंजेस फक्त आपल्याला इथं करायचे असतात. समजा आता ही बिना अस्तरची बाही आहे, अस्तरची बाही असेल तर अशा पद्धतीने ही लाईन येणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपले चेंजेस होणार आहे. तर मी आज तुम्हाला बाहीविषयी जे काही तुमचे डाऊट होते ते सगळे क्लिअर केलेले आहेत आणि कुणाचेही डाऊट असे जे live class झालेला आहे त्याच्यातले कुणाचेही डाऊट आलेले नाही, कारण इतकं परफेक्ट याच्यामध्ये मी मेजरिंगमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला आणि इतकं परफेक्ट मी तुम्हाला बोर्डवरती सुद्धा दाखवले, तर कुणालाही कमेंटमध्ये कुणीही कमेंटमध्ये डाऊट विचारलेले नाही आणि त्याचा खूप मला आनंद होतोय की मी जे शिकवते ते तुमच्या लक्षात येत आहे. तुम्हाला व्हिडिओ 2 ते 3 वेळा बघायचा अजून पूर्ण लक्षात येईल, तुमचं क्लास करायची तुम्हाला बाहेर गरज येणार नाही. तर इथं अशा पद्धतीने आपण हे ड्राफ्टिंग केलेलं आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे की कुठल्या भागात कसं वाढवायचं आहे आणि कुठल्या भागात कसं कमी करायचं आहे आणि बाही कशा पद्धतीने वाढवायची आहे. तर इथं मी लिहून दिलेलं आहे, तुम्ही लिहून सुद्धा घेऊ शकतात हे माप. ज्यांच्या कुणाच्या लक्षात येत नसेल त्यांनी कमेंट करून नक्की सांगा, डाऊट मी नक्की क्लिअर करणार आहे. डाऊटचं सेपरेट live class घेईल वाटलं तर मी आणि सेपरेट तुमचं डाऊट सगळे क्लिअर करणार आहे. आणि हे जे आपण मापं टाकतो किंवा मापं लिहून घेतो हे जर तुम्हाला खूप कठीण वाटत असेल किंवा तुम्हाला जमत नसेल तर त्यासाठी आपल्याकडे paper pattern उपलब्ध आहेत, तर ते paper pattern घेऊन सुद्धा तुम्ही बाहेरचे ब्लाऊज शिवू शकतात आणि 20 ते 25 हजार रुपये कसंही तुम्ही आरामात कमवू शकतात. हा व्यवसाय असा आहे की आपण घरी बसून आपले घर परिवार किंवा मुलं सांभाळून सुद्धा हा व्यवसाय आपण करू शकतो, अगदी आपल्याला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये. तर आज आपण हे जे live class आहे इथंच संपवणार आहोत आणि ज्यांना कोणाला काही डाऊट असेल आजच्या लाईव्ह क्लासमध्ये त्यांनी मला खाली कमेंटमध्ये सांगायचे. तर आजचं जे लाईव्ह झालेलं आहे त्याचेच तुम्हाला डाऊट विचारायचे, जर डाऊट असतील तर, नसतील तर नाही विचारले तरीही चालेल. पण जर तुम्ही दुसरे डाऊट विचारत असाल दुसऱ्या विषयी, आता समजा मी वन टक शिकवते, तुम्ही प्रिन्सेस कट आणि फोर टकचे डाऊट विचारले तर ते क्लिअर होणार नाही, ते फोर टकच्या वेळेसच फोर टकचे होतील.
आणि जेव्हा मी कटोरीची घेईल त्यावेळेस कटोरीची होतील. किंवा तुम्ही साईज जरी चुकीची विचारली, आता मी आज साईज शिकवली तुम्हाला 32 आणि तुम्ही जर 36चं विचारलं तरी तुमचे डाऊट क्लिअर होणार नाही. 36च्या दिवशी मी जे शिकवेल तुम्हाला त्या दिवशी विचारायचं आहे तुम्हाला, तेव्हाच तुमचे डाऊट क्लिअर होतील. कारण काय होईल, कन्फ्युजन खूप होणार आहे जर असं आपण घेतलं अधूनमधून तर. त्यामुळे जे मी आज तुमचं लाईव्ह घेतलेलं आहे त्यामध्ये तुमचे जे काही डाऊट असतील, तुम्हाला जे काही समजलं नसेल तर मी ते नक्कीच समजून सांगणार आहे. तर त्याविषयी तुम्हाला काही असेल तर तुम्ही विचारू शकता मला. आणि तुम्हाला जर paper pattern हवे असेल तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही मागवू शकता. आणि आजचं जर तुम्हाला लाईव्ह सेशन, live class आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय सगळ्यांना.